फार शहाणपणा आलाय ना तुला? आता बघ कॉलेजमध्ये कशी फजिती होते ते.
काल मी तुम्हाला सगळ्यांना गृहपाठ करून आणायला सांगितला होता. वही कुठे?
सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेत गौरीचा भाऊ तिला राखी बांधून तिची ओवाळणी करतो, तर काकी गौरीवरच्या रागात तिची गृहपाठाची वही बॅगमधून काढून टाकते. कॉलेजमध्ये गेल्यानंतर जेव्हा अभिमन्यू सर गृहपाठाबद्दल विचारतात तेव्हा तिची वही बॅगमध्ये नाहीये ही गोष्ट गौरीच्या लक्षात येते. त्यावेळी अभिमन्यू तिला गृहपाठाची वही नाही म्हणून ओरडतो. आता हेच कारण घेऊन अभिमन्यू गौरीला वर्गाबाहेर काढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गौरीला सतत समोर बघून अभिमन्यूला तन्वीची आठवण येते, म्हणूनच आता तो गौरीला कॉलेजमधून काढण्यासाठी प्लॅन करतोय. आता वहीचं कारण काढून अभिमन्यू त्याचा हा प्लॅन सक्सेसफुल करणार का हे लवकरच आपल्याला कळेल. यासाठी पाहायला विसरू नका तू भेटशी नव्याने सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता फक्त सोनी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.